Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मांडवीच्या सरपंच अपात्र आदेशास स्थगिती. किनवट तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मांडवी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच सुमनबाई कांशीराम पेंदोर यांना जिल्हाधिकारी नांदेड यांनी अपात्र घोषित केले. सुमनबाई यांनी आदेशाविरोधात न्यायालयात दाद मागितली. त्यानुसार मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला स्थगिती दिली आहे. सरपंच सुमनबाई पेंदोर यांच्या विरुद्ध वेळेत मासिक सभा व ग्रामसभा घेतली नसल्याचा ठपका ठेवून गावातील काही नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. मांडवी ग्रामपंचायतीचे दस्तऐवज व पंचायत समिती किनवटचा अहवाल तपासून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना पुढील काळासाठी अपात्र घोषित केले होते. सुमनबाई यांच्याकडून ॲडव्होकेट गोविंदराव इंगोले यांनी बाजू मांडली. आदेश मिळताच सब सरपंच समर्थक गटाने आनंद व्यक्त केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.